नमस्कार, booster plant genetics private limited कंपनीचा प्रतिनिधी मी दीपक डाब. आज राळेगाव तालुक्यामध्ये खडकी सुकळी या गावामध्ये कुणाल भाऊ कोल्हे यांच्या शेतामध्ये राळेगाव तालुक्यातील तमाम डिस्ट्रीब्युटर, रिटेलर आज प्लॉट पाहणी करण्यासाठी बुस्टर कंपनीचं संशोधित व्हेरायटी हुतू तू हे पाहणी करण्यासाठी आलो. सर्वप्रथम श्री गजाननराव अं, जाधव या कंपनीची booster plant genetics private limited या कंपनीची हुतू तू हे व्हेरायटी आमच्या राळेगावचे डिस्ट्रीब्युटर गजानन कृषी केंद्र राळेगाव श्री प्रवीण भाऊ या व्हेरायटी बद्दल काही दोन गोष्टी सांगतील. प्रवीण भाऊ, आपण जी व्हेरायटी पाहत आहोत हुतू तू, हे तुम्हाला काय वाटतं या व्हेरायटी बद्दल?
हो. व्हेरायटी खूप चांगली आहे, हाईट चांगली आहे, अं, केसा केसाळ शेंगा आहे, दाण्याची साईज चांगली मोठी आहे.
हम्म हम्म हो हो
म्हणजे आतापर्यंत मी एवढा मोठा दाण्याची शेंग सोयाबीनची पाहिली नाही.
हो
आणि या प्लॉटमध्ये येलो मोजॅक सुद्धा दिसत नाही आहे.
हो
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना वरदान ठरणारी जात आहे असं मी मानतो.
सगळ्या यवतमाळ असो, वर्धा जिल्ह्यामध्ये, नागपूर, अमरावती जिल्ह्यामध्ये फायटोपथेरा, चारकोल रॉट खूप मोठ्या प्रमाणात आला, पण या व्हेरायटीमध्ये तुम्हाला फायटोपथेरा, चारकोल रॉट आता सगळेजण तुम्ही पाहू राहिले, कुठंच पॅचेस पडलेले नाही आहे.
हो, कुठेच नाही, नाही नाही.
ही शेंग तीन दाण्याची शेंग आहे आपली. त्याच्यानंतर ही केसाळे आणि पांढऱ्या फुलाची आहे. विशेष म्हणजे अंकित कृषी केंद्र राळेगाव हे सुद्धा आपल्या प्लॉट पाहणीसाठी आहे. तुम्ही सुद्धा या व्हेरायटी बद्दल सांगू शकता.
व्हेरायटी एकदम चांगली आहे आणि अर्ली आहे, पंच्याण्णव दिवसाचं पीक आहे आणि दाना बी बोल्डर आहे आणि दाण्याची चमक वगैरे
पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसात. हो हो
बघून समाधान वाटले.
झाडांची क्वालिटी खूप छान आहे आणि विशेष म्हणजे लाग खूप आहे याला आणि केसर शेंगा असल्यामुळे अळीचा अटॅक वगैरे असा कमी होतो, त्यामुळे प्लॉट एक नंबर आहे.
हो. वाढोणा बाजारचे कृषी वैभव हे सुद्धा प्लॉट पाहणीसाठी आहे, ते सुद्धा आपल्या व्हेरायटी बद्दल सांगतील.
अं, या व्हेरायटी मला अं, जे आपण केसाळ शेंगा ज्या पाहिल्या आहे त्याच्यामध्ये फक्त आपण जनरली दोन दाण्याची शेंग बघत असतो, पण याच्यामध्ये मला तीन दाण्याचे दिसले आहे. त्याच्यामुळे मला व्हेरायटी एकदम बेस्ट वाटते, जे केसाळमध्ये आणि पांढऱ्या फुलामध्ये, आणि एकदम प्लॉट एकदम बेस्ट आहे.
मातोश्री कृषी केंद्र राळेगाव श्री गणेश भाऊ कुठे सुद्धा प्लॉट पाहणीसाठी आहे. काल फील्ड डे सुद्धा झाला तेव्हा सुद्धा उपस्थित होते शेतकऱ्यांसाठी. तर यांनी स्वतः या शेतकऱ्यांना बियाणं पोहोचून दिलं आहे. हुतू तू आणि खो खो या दोन्ही व्हेरायटी आहे इथे, तुम्ही सांगू शकता व्हेरायटी बद्दल.
नमस्कार. सर्वप्रथम अ, शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की व्हेरायटी खूप सुंदर आहे. सगळं सर्व रोगांना आणि किडींना सहनशील अशी व्हेरायटी आहे. याच्यामध्ये तीन दाण्याचं आणि चार दाण्याचं शेंगाचं प्रमाण चांगलं असल्यामुळे विक्रमी उत्पादन देणारी व्हेरायटी ठरते. कमी जास्त जरी पाऊस असला तरी तुमचं सहन करण्याची या व्हेरायटीमध्ये क्षमता आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की पुढील हंगामामध्ये तुम्ही ही व्हेरायटी लावा लावण्यास काही हरकत नाही.
बुस्टर कंपनीचं हुतू तू सोयाबीन, तीन दाणी शेंग, केसाळ शेंग, त्यामुळे अळीचाही अटॅक कमी असेल याच्यावरती, आहे ना?
हो.
तर सुंदर वाण आहे, एवढं शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, आज काल पीक पाहणी कार्यक्रम शेतकऱ्यांचा झाला आहे. आज आपण राळेगाव मधल्या सर्व डीलरला सुद्धा आमंत्रित केला आहे इथे. ह्या व्हेरायटीचा पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसामध्ये येणारी ही व्हेरायटी आहे. संशोधित वाण आहे, पांढऱ्या फुलाचं वाण आहे. एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
राणी भुई मूग आणि तूर सोयाबीन हो, हिरवा हिरवा भाजी.